अ, प्रशांत दीक्षितजी, मी आपल्याकडे येते. आपण अ, ब्रेकच्या आधी काँग्रेसची परिस्थिती जी काही आत्ताच्या ह्या प्राप्तच्या पोलमध्ये दाखवल्या गेली आहे त्याबद्दल बोलत होतो. अ, महाविकास आघाडीमधला सगळ्यात शेवटचा किंवा तिसऱ्या क्रमांकावर जो पक्ष येईल असं अ, ह्या एक्झिट पोलचं म्हणणं आहे तो म्हणजे काँग्रेस. खरं तर आधीचा स्ट्राईक रेट जर लोकसभेचा आपण बघितला तर शरद पवारांच्या पक्षाचा स्ट्राईक रेट हा पहिल्या क्रमांकाचा होता महाविकास आघाडीमध्ये, तो तसाच राहील आत्ताही असं अ, या पोलमध्ये सांगितलं जातंय. दुसऱ्या क्रमांकावर काँग्रेस होतं, ते मात्र तिसऱ्यावर गेलंय आणि Uddhav Thackeray जे ज्यांचा स्ट्राईक रेट लोकसभेमध्ये तिसऱ्या क्रमांकावर होता ते आता दुसऱ्या क्रमांकावर गेले. असं काय बदललं तुम्हाला वाटतं की ह्या तिघांमध्ये असं होऊ शकतं का? काँग्रेस खरंच, काँग्रेसची जी आक्रमकता राहिलेली आहे, काँग्रेसला मिळालेल्या ज्या जागा आहेत, हे सगळं बघता काँग्रेस तिसऱ्या क्रमांकावर येईल असं वाटतं का?
थोडासा या पोलशी मी सहमत नाही याबाबत, कारण माझं पहिल्यापासून मत आहे की महाराष्ट्रात काँग्रेसचा बेस हा नेहमीच चांगला आहे. म्हणजे अनेक चर्चात मी म्हटलेलं आहे की काँग्रेसमध्ये भले केडर नसतील पण काँग्रेसला मतदार आहेत आणि ते जवळपास वीस टक्केपर्यंत मतदार. महाराष्ट्र बेसिकली काँग्रेस धार्जिणा किंवा काय त्या दिशेने जाणारा जाणारं राज्य आहे. मात्र भारतीय जनता पक्षाने गेल्या काही वर्षात, म्हणजे आज भारतीय जनता पक्षाचे एक कोटी सत्तेचाळीस लाख मतदार लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात आहेत, ही काही लहान संख्या नाही, आणि काँग्रेसचे एक कोटीच्या जवळपास आहेत. त्यामुळे काँग्रेसला इतकं कमी लेखणं, तेरा टक्के वगैरे मतदान, हे मला थोडंसं पटत नाही माझ्या अभ्यासात. पण एक कारण मला असंही दिसतं की ज्या पद्धतीने अंतर्गत बंडखोरी वगैरे जाऊन दे, पण मुख्यतः त्यांनी खूप महत्त्वाच्या जागा Uddhav Thackeray ंच्या प्रेशरखाली व दबावाखाली सोडल्या आणि जे विजय त्यांना मिळू शकले असते, आणि याबद्दल पृथ्वीराज चव्हाण बोललेले आहेत, आपले पटोलेही बोललेले आहेत की जागा वाटपात आमच्याकडनं गडबड झाली, आणि अनेक ठिकाणी त्यांना जो स्ट्रॉंग बेस त्यांचा होता तो त्यांनी दिला आणि तिथे जे शिवसेनेकडनं Uddhav Thackeray ंकडनं उमेदवार गेले ते बरेचसे नवखे होते. हा मुद्दा या निवडणुकीत सगळ्याच ठिकाणी येणार आहे. म्हणजे अजितदादा आणि शरद पवार यांच्या लढतीत सुद्धा नव्याने आलेली पुढची पिढी आणि मागच्या पिढीतले दोन दोन तीन तीन पिढ्यांपर्यंत आणि काही काही वेळेला दोन तीन निवडणुकात, म्हणजे अनेक वर्ष अनेक संस्था, दूध महासंघ असेल, शिक्षण संस्था असेल, अशा अनेक संस्थांशी निगडीत असलेले आमदार, त्यांच्या विरुद्ध नवखे आमदार, भले त्यांना शरद पवारांचा आशीर्वाद असेल किंवा तिकडे Uddhav Thackeray ंचा आशीर्वाद असेल, पण ते त्यांच्यासमोर टिकतील का या अडचणीत कुठेतरी काँग्रेस, मला वाटतं पहिल्यापासनं लोकसभा निवडणुकीपासनं काँग्रेसने जी जी चूक केली आणि भारतीय जनता पक्षाने एक जे बरोबर धोरण केलं, काँग्रेस जी ड्रायव्हिंग सीटवर होती ती त्यांनी ड्रायव्हिंग सीटवरच राहायला पाहिजे होतं आणि त्यांनी आपल्या टर्म सांगायला हवे होते, तुम्ही आमच्या टर्ममध्ये आमच्याबरोबर या, तर कदाचित हे निकाल वेगळे लागले असते.
सुषमा सुषमाताई, मी आपल्याकडे येते. काँग्रेसला स्वतःचं ड्रायव्हिंग सीट त्यांनी सोडली आणि Uddhav Thackeray यांनी सांगितलेले उमेदवार दिले, यांच्या दबावाखाली काँग्रेस आली आणि त्यामुळे काँग्रेसच्या परफॉर्मन्स हा कमी होईल असं एक मत आहे. काय म्हणाल?
नाही, मी अजिबातच या मताशी सहमत नाहीये, कारण काँग्रेस हा एकतर राष्ट्रीय पक्ष आहे. काँग्रेसची जी काही उमेदवारांची यादी ठरत असते ती यादी राज्यात ठरत नाही. माझ्या माहितीप्रमाणे ही यादी इतक्या वेळा तिची स्क्रुटनी होते, इतक्या वेळा ती यादी तपासली जाते आणि ती यादी फायनली दिल्लीवरून तयार होऊन येते. त्यामुळे त्या यादीवर इथे म्हणजे शिवसेनेच्या नेत्यांचा प्रभाव असण्याचं काही कारण नाहीये. हा एक भाग. दुसरं असं की आपण जेव्हा म्हणतो की खूप साधे साधे उमेदवार दिलेत, मला सांगा पुन्हा आपण तसेच उमेदवार द्यायचे, कशावरून ते पुढे निवडून आल्यानंतर ईडीचा घास होणार नाही? जर ईडीचा घास होणारे आणि पुन्हा ईडीच्या दबावाला बळी पडणारे उमेदवार दिले तर काय उपयोग आहे? आणि तिसरा मुद्दा असा की शिवसेनेच्या बद्दल सुद्धा चर्चा करताना जेव्हा लोक असं म्हणतात की शिवसेनेने उमेदवार फार साधे दिले, तेव्हा मी आपल्याला सांगितलं पाहिजे की शिवसेनेचा हा यू एस पी आहे. शिवसेनेने आतापर्यंत जे उमेदवार दिले ते असेच साधारण मिडल क्लास उमेदवार दिलेले आहेत. म्हणजे त्यातली दोन उदाहरणं जर सांगायची झाली, शिवसेनेने कल्पना नरहिरे यांना उमेदवारी दिली होती. कल्पना नरहिरे म्हणजे अगदी गृहिणी असणारी माऊली आणि ज्यांना कुठल्याही राजकारणाचा गंध नव्हता किंवा कुठली राजकीय पार्श्वभूमी नव्हती, काहीही नव्हतं, तरी सुद्धा त्यांना केंद्रीय राजकारणापर्यंत शिवसेनेने पोहोचवलं. जे ज्ञानराज चौगुले आमच्याशी गद्दारी करून आता शिंदे गटाकडे गेलेले आहेत, यांच्या निवडणुकीसाठी लिटरली उमरग्यामध्ये पंचवीस रुपयांपासून ते अडीचशे रुपयांपर्यंत वर्गणी करून लोकांनी त्यांना दिले होते आणि ज्ञानराज चौगुले निवडून आले होते. किंवा शिवसेनेमध्ये जे कुणी आलेले आहेत त्या सगळ्यांचा जर इतिहास बघितला तर यातले कुणीही सोकॉल्ड राजघराण्यातले लोक नाहीत. हा शिवसेनेचा यू एस पी आहे की साध्यातल्या साध्या माणसाला उमेदवारी देणं आणि त्याला निवडून आणणं. त्यामुळे त्या याच्यामध्ये काही फार तथ्य नाही.
सुषमाताई
हा, काही गोष्टी नक्की अशा असतात की उमेदवारी देण्यामध्ये जरा उशीर झालेला असतो, त्याला बिचाऱ्याला माहिती नसतं की आपल्याला उमेदवारी जाहीर होणार आहे की नाही, मग त्याने खर्च करायला आधीपासून सुरुवात करणं जे असतं ते बऱ्याचदा होत नाही. त्यामुळे त्याचा चेहरा मतदारसंघामध्ये पोचलाय की नाही पोचलाय हा एक प्रॉब्लेम येऊ शकतो. हायटेक तंत्रज्ञानाचा प्रॉब्लेम येऊ शकतो.
सुषमाताई
आर्थिकदृष्ट्या काही थोड्याफार अडचणी, मला वाटत नाही की आर्थिकचा मुद्दा आज घडीला इतका महत्वाचा आहे, कारण पैशाचा पाऊस जो पडला
सुषमाताई, मला वाटतं राजीव खांडेकरांना एक तुम्हाला
नाही नाही
कुठल्याही
प्रश्न
सुषमाताई मला
इलेक्शनमध्ये,
विचारायचा आहे.
सुष सुषमाताई मगाशी प्रशांत दीक्षित असं म्हणाले की अनेक ठिकाणी
जी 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 जी
म्हणजे काँग्रेसच्या जागा हिरावून घेतल्या, त्याचे एक भुक्तभोगी आत्ता इथं आपल्या चर्चेमध्ये आहेत.
सचिन सावंत. ते बिचारे नजर लावून बसले होते, एका मतदारसंघावर तयारी करत होते आणि आता त्यांच्यावर नंतर असं की माझा मतदारसंघ माझ्या डोळ्यासमोर हिसकावून नेला. तुम्हाला काय वाटतं, त्यांना मिळायला पाहिजे होतं का ते? त्यांनी केलं होतं ना काम?
नाही नाही, मला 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 असं नाही वाटत.
आणि अशाच घटना घडल्या.
एक लक्षात घ्या, सचिन दादा सचिन सचिन सावंत हे नाव पक्षासाठी लढणारं नाव आहे. याचा अर्थ सचिन सावंतांनी दरवेळेला शहीद व्हावं असं अजिबात नाही, पण ते पक्षासाठी कायम लढणारे आहेत आणि त्यांनी पक्षासाठी केलेलं सॅक्रिफाईस किंवा पक्षासाठी दिलेलं कॉन्ट्रीब्युशन मला वाटत नाही की पक्ष इतक्या सहजासहजी विसरू शकेल.
नाही, तुम्ही इतकं त्यांचं कौतुक केलं पण त्यांच्या चेहऱ्यावर सुषमाताई काही स्मिताची रेष नाही उमटली.
जेव्हा आपण सचिन दादांबद्दल काळजी व्यक्त करताय तर खांडेकर सर, मला असं वाटेल की वडगाव शेरीमध्ये तुम्ही माझ्याबद्दल
तुम्ही इतकं कौतुक करून सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर स्मिता रेषा
तुम्हाला दिसत नाही ते.
वडगाव वडगाव शेरीमध्ये तुम्ही माझ्याबद्दल सुद्धा ती काळजी व्यक्त करायला पाहिजे मग,
नाही उमटली. नाही, तुमच्याबद्दल नाही, आमच्याबद्दल आमचं तेच म्हणणं आहे की तुम्ही
कारण वडगाव शेरीमध्ये सुषमा अंधारेचं नाव चालू होतं हे आपल्याला माहिती आहे.
हो,
तर
खर तर
त्यामुळे लढणाऱ्या लढणाऱ्या हो हो लढणाऱ्या लढ नाही नाही लढणाऱ्यांना लढणाऱ्यांसाठी मानाचं पान मांडलं गेलं पाहिजे.
वडगाव शेरीत माझ्याबद्दल पण काळजी व्यक्त करा ना मग, कारण ती जागा आम्ही राष्ट्रवादीला दिली.
त्यामुळे सुषमा अंधारे सुद्धा आम्हाला विधान परिषदेत पाहिजेत, आम्हाला सचिन सावंत सुद्धा विधानसभेत पाहिजेत.
अगदी
पण आता त्यांची बिचाऱ्यांची संधी तुमच्या लोकांनी घेतली ना हिरावून.
मला वाटतं राजीव, तुम्ही केशव उपाध्यांचं नाव विसरून राहिले, तुम्हाला
नाही आता नाही.
केशव नाही, केशव आला ना?
त्यांना कुठं पाहायचंय?
हा आले का केशव उपाध्याय?
नाही, पण असं खूप ठिकाणी झालेलं आहे.
आता असं आहे की या पॅनलवर आता सुषमाताई, या पॅनलवर असे तीन दुःखी जीव आहेत की ज्यांचा अधिकार आहे तिथं जाण्याचा, पण त्यांच्या पक्षामधून कोणत्याही कारणामुळे त्यांना ती संधी मिळाली नाही.
नाही
त्यामुळे एकाच वेळेला तीन तीन दुःखी आत्मे आता आम्ही घेऊन बसलेले आहोत.
पण पण
आज मला वाटतं समदुःखी सगळे
नाही नाही पण मी आपल्याला सांगू का, मला असं वाटतं की या सगळ्यांमधला या सगळ्यांमधला अतृप्त जीवात्मा कोण असेल तर माझे मित्रवर्य केशवजी आहेत.
संघर्ष.
ही डिझर्व त्या पोस्ट, परंतु ती पोस्ट त्यांना मिळाली नाही. म्हणजे वाघबाई अशा बाहेरच्या पक्षातनं येतात आणि त्या काय सगळं मटकावून बसतात आणि वर्षानुवर्ष इतक्या संयत आणि संयमीपणे भूमिका मांडणारे केशवजी मात्र प्रवाहातनं बाहेर फेकले जातात, माधव भंडारी बाहेर
ते नाही नाही म्हणतायत, तुम्ही म्हणताय ते
केश
फेकले जातात.
त्यांना मान्य नाहीये. तुम्ही
भाजपच्या लोकांनी फार
तुम्ही
केशव केशव मला वाटतं केशवच याला उत्तर देऊ इच्छित.
ते ते आता
केशव,
असं आहे की मुळामध्ये आजची चर्चा मला असं वाटतं की सचिन सावंत किंवा सुषमाताई किंवा केशव उपाध्याय यांच्या भवितव्याची नसून महाराष्ट्र विधानसभेच्या येणाऱ्या उद्या निकालाबद्दलची चर्चा करण्यासाठी आपण ही ही चर्चा आपण आयोजित केली असावी असा माझा समज होता.
व्हेरी गुड.
जर माझ्या समजात काही चूक असेल तर मला दुरुस्त पहिल्यांदा मी करून घेतो, एवढी माझी विनंती आहे. त्यामुळे
अरे
संघ शिस्तीत वाढल्याचा तो.
प्रश्न असा आहे की व्यक्तिगत इच्छा आकांक्षेचा इथे प्रश्न नाही. ज्यावेळी तुम्ही एखादा राजकीय विचार स्वीकारता, ज्या विचारांसाठी काम करता आणि
म्हणून तुम्ही भाजपमध्ये आहात.
अरे केशव, काहीतरी गंभीर, रोजच कशाला गंभीर बोलायचं.
एकाच विचारांसाठी अविचल निष्ठेने काम करता, त्यावेळी त्याच्यानंतर त्याच्यानंतर व्यक्तिगत इच्छा आकांक्षेचा प्रश्न उरत नाही.
हम्म.
मला असं वाटतं या एक विचार, माझा विचार या राज्यामध्ये देशामध्ये वेगानं वाढतोय, त्यातनं मी ज्या विचाराशी कमिटेड आहे, ज्या पद्धतीने महाराष्ट्राचा देशाचा विकास मला हवा आहे त्या पद्धतीने तो होतोय. ती गोष्ट केव्हाही माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांसाठी, केशव उपाध्याय सिम्बॉलिक आहे, पण माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांसाठी जे भारतीय जनता पार्टीच्या विचारांसाठी काम करतात त्यांच्यासाठी ते जास्त महत्त्वाचं असतं. शेवटी काय जागा मर्यादित असतात, ते यश मिळतं शेवटी जसं तो वेगळा मुद्दा आहे, पण माझ्यासारख्या कार्यकर्त्यांसाठी विचारांनी आणि एकूण महाराष्ट्राचा विकास या दोन्ही गोष्टी होत आहेत, ते माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे.
सुषमाताई तुम्ही लक्ष द्या, हे सांगतायत ते, हे तुमच्यासाठी आहे मुख्य.
अ, केशवजी, त्या आत्ता सुषमाताई हे सुद्धा म्हणाल्या की त्यांनी जे उमेदवार दिलेले आहे उद्धव सेनेनं ते अत्यंत साधे आहेत, सरळ आहेत, असे उमेदवार आहेत की ज्यांच्या विरोधात तुमच्याकडे ईडीचं आयतं कोलीत नसणार.
नाही.
असं आहे मुळामध्ये मला खरं म्हणजे ताई ताईंची भूमिका मांडली त्यावरती मला काही भाष्य करायचं होतं, मला माझ्या पक्षाची भूमिका मांडायची होती, पण कल्पना नरहरेंचं उदाहरण दिलं, मला खूप बरं वाटलं. खरं म्हणजे कल्पना नरहरे धाराशिवसारख्या ठिकाणी त्या ठिकाणी बाळासाहेब ठाकरेंनी त्यांना उमेदवारी दिली होती. आत्ताचा जमाना कल्पना नरहरेंचा नाही आहे तर प्रियांका चतुर्वेदी यांचा आहे. आत्ताचा जमाना ते आणखीन एक नाव दिलं त्यांचा नाही आहे तर वरुण सरदेसाईंचा आहे, की अचानक रॉकेट याच्यातनं आले, पक्षामध्ये कुठल्याही प्रकारचं नाही, त्यांना उमेदवारी दिली. अशा प्रकारची आत्ताचा जमाना कोणाचा आहे तर उद् आदित्य ठाकरेंचा आहे. या पद्धतीचा आता सामान्य शिवसैनिकांचा, सामान्य कार्यकर्त्यांचा Uddhav Thackeray सेनेमध्ये आता किती मान सन्मान आहे. पण ठीक आहे, हा त्यांच्या पक्षातला प्रश्न आहे, मला त्याबद्दल काही म्हणायचं नाही, मला काहीतरी भाष्य करायचं नाही. राहता राहायला मला असं वाटतं की हा आजच्या एकूण त्या सर्वेवरती काहीतरी चर्चा सुरू होती. एक खरं आहे सगळ्या ह्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीनी महायुती म्हणून एक सगळ्यात मोठा या सगळ्या मोठा पक्ष आहे, मोठा मोठा भाऊ आहे महायुतीतला, आणि त्यामुळे स्वाभाविकपणे संपूर्ण कॅम्पेनची जबाबदारी एका अर्थाने संपूर्ण कॅम्पेन ड्रिव्हन ज्याला म्हणतात ते भारतीय जनता पार्टीने केलं.
हम्म.
भारतीय जनता पार्टीने फक्त एकशे पन्नास जागासाठी काम केलं नाही, भारतीय जनता पार्टीने दोनशे अठ्ठ्याऐंशी जागासाठी काम केलं.
हम्म. हम्म.
भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी फक्त भारतीय जनता पार्टीचे आमदार निवडून यायचे प्रयत्न केले नाहीत, तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे शिंदेंचे आणि Ajit Pawar यांचे उमेदवार निवडून यावेत, शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे, म्हणून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काम करत होते. आणि तशा अर्थाने ज्या पद्धतीच्या विकासाच्या योजना ज्या मग एक एकनाथ शिंदे जी असतील, त्यापूर्वी देवेंद्रजींच्या सरकारमध्ये सुरू झालेल्या योजना होत्या, त्या सगळ्या योजनांचा आज आपण परिणाम बघतोय.
हम्म.
ज्या पद्धतीने सर्वे, मी राजू खांडेकर तुम्हाला आठवत असेल की आमचं किती ॲक्युरेट प्लॅनिंग सगळ्या गोष्टीमध्ये होतं. अनेक गोष्टीमध्ये ज्या गोष्टी सहा महिन्यापूर्वी गोष्टी अनेक गोष्टी लोकसभेला निकाल आला त्याच्यानंतर अनेक पद्धतीचं मायक्रो प्लॅनिंग भारतीय जनता पार्टीने केले.
अनेक समाजाशी संवाद साधला, समाजातले विविध घटक जे एस सी एस टी साधारणतः एक असा अंदाज लोकसभेत आमचे दूर गेले, त्यांना पुन्हा एकदा विश्वास दिला, त्यांच्या संवाद साधला, त्यातनं ते भारतीय जनता पार्टीकडे महायुतीकडे पुन्हा आले. आणि या सगळ्याचा परिणाम आज जी मी आत्ता सहज आकडेवारी बघत होतो, जवळपास दीड कोटी महिलांनी जास्त मतदान लोकसभेपेक्षा विधानसभेला केलेलं आहे. एक्झॅक्टली आकडा मी तुम्हाला सांगायला आता हरकत नाही. तर त्या या हा जो वाढलेला आकडा आहे, हा महिलांचा वाढलेला आकडा जो आहे, हा महिलांचा आकडा शेवटी एका अर्थाने सकारात्मक बदल घडवणारा आकडा आहे. महायुतीच्या ज्या योजना होत्या, मग देवेंद्रजींची अर्थमंत्री असताना त्यांनी महिलांसाठी एस टीमध्ये मोफत केल अर्ध हाफ तिकीट केलेली सोय असेल, अर्ध किंवा आणि दुसरं त्याच्यानंतर लाडली बहिणासारख्या योजना असतील, ज्याचा परिणाम आणि म्हणून जे आता सर्वे येतात, जे डिटेलिंग सर्वे, पहिल्या दिवशी आपण सहा वाजता बसलो त्या दिवशी त्या दिवशी स्वाभाविकपणे जस्ट आलेले सर्वे होते. मला वाटतं शेवटी एक्झिट आहेत, उद्या एक्झिट पोल येणारच, लगेच सावंतजी की आमच्या सुषमाताई बोलतीलच की तो एक्झिट पोल एवढं काय सगळं करताय, ते येतीलच. पण जो आत्मविश्वास आत्ता आम्हाला जाणवतोय, ज्या पद्धतीचे फीडबॅक आम्हाला येत आहेत, त्याच्यावरून सांगतो की भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने गेले सहा महिने प्लॅनिंग या सगळ्याचं करत होती, एक विश्वास आज भारतीय जनता पार्टी सगळीकडे जिंक जिंकताना दिसेल.
नक्
उद्याच्याला त्याच पद्धतीचे चित्र येताना दिसेल.
हं. अ, नक्कीच.
केशवजी, मला एक प्रश्न आहे की बहुतांशी अनेक सर्व्हेमध्ये भारतीय जनता पक्ष शंभर काही पार करत नाहीये. म्हणजे तुम्ही एकशे बावीसवर होतात, एकशे पाचवर आलात आणि आता नव्वद एक्याण्णव भोवती घोटाळत आहे. हा एक मुद्दा. तर त्यामुळे भारतीय जनता पक्षाची वाढ जी अपेक्षित आहे, मगाशी मी म्हटलं दीड कोटीच्या वर तुमचे मतदार आहेत ॲक्च्युली, पण आता ते आणखी कमी होताना दिसत आहेत सगळ्या सर्वेंमध्ये एक साधारण हे आहे. आणि दुसरा भाग असा की तुम्ही म्हणताय महिला मतदारांचं प्रमाण वाढलेलं आहे, पण ग्रामीण भागामध्ये जास्त मतदान झालं आहे आणि ग्रामीण भागामध्ये युतीचं वजन थोडंसं कमी आहे, विशेषतः मराठवाडा. तर त्यासंबंधीचं तुमचं आकलन काय आहे?
मी शंभर टक्के आकलन याच्याबद्दलचं बोलतो. खरं म्हणजे एक फरक लक्षात घेतला पाहिजे. एकशे बावीस ज्यावेळी तुम्ही पॅरामीटर लावता त्यावेळी एक गोष्ट विसरता, त्यावेळी भारतीय जनता पार्टीने दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे चौऱ्याहत्तर जागा लढल्या होत्या, त्यामुळे स्वाभाविकपणे अधिक जागा लढल्या होत्या. ज्यावेळी आम्ही ज्यावेळी आम्ही एक दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पार्टी आणि तेव्हाची शिवसेना असं एकत्रित लढलो, त्यावेळी आम्ही जागा लढत होतो, एकशे चौसष्ट जागा लढत होतो आणि त्यातनं एकशे पाच एकशे सहा जागा आम्ही निवडून आणल्या होत्या. आणि आत्ता आम्ही ज्यावेळी लढतोय, ज्या तीन पक्ष एकत्र लढतोय, त्यावेळी स्वाभाविकपणे आम्ही आमच्या हक्काची जागासुद्धा, मग ती मावळची असेल, परळीची असेल, अनेक जागा ज्या आमच्या विनिंग सीट तशा अर्थाने होत्या, एकदा आम्ही प त्या ठिकाणी पराभूत झालो असतो, पण आम्ही जिंकलेल्या जागा ज्या होत्या त्यासुद्धा आम्हाला मित्रपक्षांना द्याव्या लागल्या. आणि त्याच्यामुळे आम्ही मुळात आत्ता तर आकडा नव्वद पंच्याण्णव आकडा हा एक्झिट पोलमधला आलेला आकडा आहे. आम्ही जो आमच्या फीडबॅकमधला आकडा येतोय त्यातनं आम्हाला आमच्यापर्यंत आम्ही जे एका आम्ही त्याच्यापेक्षा अधिक जातोय, त्यापेक्षा पुढे जातोय. उद्याच्याला त्यावरती मी आत्ता ते आकडे सांगत नाही, कारण बारा तासांनी ते आपल्याला उद्याच्याला सकाळी
किती जात आहे म्हणजे?
केशवजी, किती जात आहे, काय आहे आकडा?
दहा वाजता आपण पुन्हा बसू, तर हे सगळे पिक्चर बऱ्यापैकी दिशा व्हायला स्पष्ट झालेली असेल. हा मी तुम्हाला त्या दिवशी पण सांगितलं होतं की मी आकडा सांगणार नाही, आजही मी आत्ता आकडा सांगणार नाही. पण आत्ता जे तुम्ही नव्वद शंभर नव्वद ब्याण्णवचं करता त्यापेक्षा आम्ही खूप पुढे जातोय. पण आम्ही यावेळी लढवत एकशे अठ्ठेचाळीस जागा होत्या, पण तरीसुद्धा या भारतीय जनता पार्टीचा स्ट्राईक रेट हा सर्वाधिक असेल, जागा सर्वाधिक असेल, एक नंबर असेल तर शंका असण्याचं कारणच नाही. पण भारतीय जनता पार्टी सोबतच आम्ही इतर पक्ष सुद्धा सोबत निवडून येतील याची पुरेपूर काळजी भारतीय जनता पार्टी यावेळी घेतोय.
केशवजी, केशवराव, ते शतप्रतिशत भाजप जे होतं ते तुर्तास म्हणजे बासनात
ललिताजी,
बोला बा
गुण शतप्रतिशत भाजपचं जे स्वप्न होतं ते तुर्तास बाजूला ठेवले, बासनात गुंडाळले, ते स्वप्नच आहे. काय असणार आहे त्याचं पुढं?
बिलकुल नाही. कशासाठी शतप्रतिशत भारतीय जनता पार्टी गुंडाळून ठेवेल?
म्हणजे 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 मग आत्ताचं जे आहे, आत्ताची आत्ता गरज म्हणून, मजबुरी म्हणून आत्ता दोन पक्षांना बरोबर जे घ्यावं लागलं ते मग मजबुरी म्हणून आहे?
मुळामध्ये भारतीय जनता पार्टीचं शतप्रतिशत जे धोरण आहे ते कायम असेल. फक्त प्रश्न एक एक मिनिट एक मिनिट नाही नाही मी तुम्हाला पुन्हा तेच सांगतोय. मुळामध्ये आत्ताच भारतीय जनता पार्टी शतप्रतिशत धोरण सुरूच आहे. फक्त फरक इतका आहे की तुमचं शतप्रतिशतची भूमिका व्याख्या आणि आमची शतप्रतिशत व्याख्या ही वेगळी आहे. आमच्या दृष्टीने आम्ही पहिल्यापासून, मला मला आजही आठवतं, मी त्या घटनेचा ज्यावेळी पहिल्यांदा घोषणा झाली एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला नाशिकमध्ये पांडुरंग फुंडकर जे प्रदेशाध्यक्ष होते त्यावेळी ही घोषणा पहिल्यांदा झाली होती शतप्रतिशत भाजपाची. आणि त्याच्यानंतर ज्या गोष्टी झाल्या त्याही त्या साक्षीदार मी आहे. त्यावेळी सुद्धा म्हणजे त्यावेळी नंतर सुद्धा ज्या गोष्टी घडतायत, शतप्रतिशतचा आमचा अर्थ असा आहे की समाजामधला प्रत्येक घटक तिथे भारतीय जनता पार्टी पोचली पाहिजे. आणि राज तुम्ही पत्रकार आणि बाकी सगळ्या अनेक जण त्याला राजकीय प्रतिनिधित्वाच्या भावनेतनं बघताय.
अच्छा
दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा भाजपची निवडून आल्या पाहिजेत की असे आमची भारतीय जनता पार्टीची भूमिका ही प्रत्येक समाज जे काही सामाजिक घटक आहेत तिथपर्यंत भारतीय जनता पार्टी पोहोचला पाहिजे.
अच्छा
आणि ती साम शतप्रतिशत भारत ची भूमिका आजही भारतीय जनता पार्टी या निवडणुकीतही करतोय. आम्ही आजही त्या पद्धतीने प्रत्येक समाज संवाद साधतोय. आणि म्हणून लोकसभेला जे काही आमच्यापासून समाज दूर गेले होते किंवा असं वाटत मग त्याच्यातनं ते सगळे समाज पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीकडे परत येत आहेत, हे मला वाटतं शतप्रतिशत भारतीय जनता पार्टी करत आहे म्हणूनच होत आहे.
अच्छा, म्हणजे शतप्रतिशत भाजपमध्ये म्हणताना Ajit Pawar, नवाब मलिक असं सगळे मिळून शतप्रतिशत भाजप असा त्याचा अर्थ आहे.
पुन्हा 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 खांडेकर साहेब शब्दांचे खेळ, मी म्हणजे असं आहे की नवाब मलिकांबद्दल भारतीय जनता पार्टीची भूमिका अत्यंत स्पष्ट आहे, त्यामुळे तो विषय नाही. असं आहे राजकीय भूमिका, राजकीय आकडेवारी, राजकीय युत्या करणं हा एक वेगळा भाग आहे आणि शतप्रतिशत भाजपा पोहोचवणं हे दोन वेगळे विषय आहेत. भारतीय जनता पार्टी संघटनात्मकदृष्ट्या प्रत्येक ठिकाणी पोहोचली पाहिजे. प्रत्येक अगदी अगदी तुमच्या राजकीय भाषेत बोलायचं, प्रत्येक विधानसभेतल्या प्रत्येक बूथवरती भारतीय जनता पार्टीची मतं वाढली पाहिजेत, ही शतप्रतिशतची, कारण प्रत्येक समाज जोडला गेला पाहिजे, ही आमची शतप्रतिशतची भूमिका आहे.
अच्छा
त्या ठिकाणी लढणारा मा कदाचित आम्ही महायुती आज म्हणून तर मी मगाशी एक वाक्य बोललो ते आम्ही भारतीय जनता पार्टीनी यावेळी केवळ भारतीय जनता पार्टीच नाही तर शिवसेना आणि राष्ट्रवादी दोघांच्याही जागा निवडून याव्यात यासाठी पूर्ण प्रयत्न केले. तो शतप्रतिशतचाच भाग आहे,
अच्छा,
ते चांगलं आहे. त्यांनी
यापेक्षा वेगळा अजून काय असू शकतं
हां हां
नाही त्यांनी सांगितलं की नवाब मलिकांना देखील निवडून आणण्यासाठी त्यांनी मदत केली, ती
शतप्रतिशत भाजप भारतीय जनता पार्टीचं?
हम्म.
चांगली गोष्ट आहे, आम्हाला कळलं ते.
प्रश्न असा आहे की भारतीय जनता पक्ष हा ऐका तर खरं, ऐका तर खरं,
तिथे दिला आम्ही वेगळा उमेदवार, तिथे वेगळ्या उमेदवार ऑलरेडी पाठिंबा दिला. नवाब मलिकच्या ठिकाणी आम्ही वेगळ्या उमेदवार पाठिंबा दिलेला ऑलरेडी.
नाही ते ठीक आहे ना, म्हणजे असंच आहे ना. कसे आहे की सोयीस्कर भूमिका कशा पद्धतीनं बदलाव्यात, कशा पद्धतीनं वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या भूमिका घ्याव्यात, हे भारतीय जनता पक्षानं देशाला घालून दिलेलं उदाहरण आहे.
मला प्रश्न येत नाही ऐकून नीट, सचिन सावंतांना काहीतरी बोलायचंय मला, आवाज त्यांचा येत नाही काही.
कारण ज्यापासून एकोणीसशे ऐंशीला तुम्ही जर पाहिलं तर यांची घटना पहा, कदाचित केशव उपाध्यांनी ती पाहिली नसावी, अनेक वर्ष ती धुळी धूळ खात पडलेली आहे, ज्याच्यामध्ये गांधीजींचा विचार घेऊन चालणारा धर्मनिरपेक्ष पक्ष, ऐका तर खरं ना, धूळ पडले,
मला माहिती आहे ना घटना माहिती, मला भाजपची माहिती, काँग्रेसची घटना माहिती आहे मला,
ऐका ना, ती म्हणजे ती धूळ खातच पडले ना, कारण तुमच्या दृष्टिकोनातून त्याला देशाच्या, ऐका तर खरं ना केशवराव, देशाच्या घटनेबद्दल तुम्हाला किंमत नाही तर स्वतःच्या घटनेबद्दल काय असणार आहे?
मला भाजप आणि काँग्रेस दोघांची घटना माहिती आहे. नाही धूळ खात नाही, व्यवस्थित व्यवस्थित आहे, त्यात काहीच चूक नाही आहे.
प्रश्न असा आहे की शतप्रतिशत हे सर्व समाज, मग त्याच्यामध्ये त्या ठिकाणी मग कुठला मुसलमान नको, ख्रिश्चन नको, हे सगळे जे डिव्हिजन होत राहतात आणि नंतर ते समाज सगळे आमच्याशी जोडले पाहिजेत अशी तात्विक भूमिका घ्यायची.
बोला बोला. असं आहे की हे पुन्हा एक तुमचं खोटं नॅरेटिव्ह जनतेने कधीच फेकून दिलं या विधानसभेला.
आणि मग नंतर कधी म्हणायचं की आम्ही अबकी बार पैतालीस पार. मग या वेळेला ही निवडणूक अशी होती की देशामध्ये गेल्या दहा अकरा वर्षामध्ये जेवढ्या निवडणुका झाल्या त्यावेळेला भारतीय जनता पक्षाने प्रत्येक वेळेला निवडणुकीला आकडा दिलेला आहे की आम्ही अबकी बार दो सौ पार, अबकी बार. या निवडणुकीमध्ये त्यांना आकडा देण्याचे धारिष्ट झालं नाही. त्यामुळे पैतालीस पार असेल, दो चार चारसो पार असेल, या वेळेला मात्र काही नाही, कुठलंच पार नाही, कारण त्यांनाही माहिती आहे की या वेळेला कुठेच पार होणार नाही आहे.
महाराष्ट्राच्या विधानसभेत भारतीय जनता पार्टीने कधीही जागा दिल्या नाहीत. राजू खांडेकर, तुम्ही अनेक वर्ष एबीपी मध्ये संपादक आहात, गेल्या अनेक वर्षाचा एकोणीस चौदाचे आकडे काढून बघा, भारतीय जनता पार्टीने कधीही महाराष्ट्राच्या विधानसभेला आकडेवारी दिलेली नाही,
उद्या निवडणुकीमध्ये तुम्ही जे काही सगळे ऐका ना, हम्म
नाही, पण आपल्याला बावनकुळे, अहो केशवराव बावनकुळे म्हणाले होते ना पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा जिंकणार.
कधीही घोषणा दिलेली नाही. पूर्ण बहुमताचं सरकार येणार, पूर्ण बहुमताचं सरकार आणणार, या पद्धतीची घोषणा केली.
अहो केशवराव केशवराव बावनकुळे म्हणाले होते ना पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा येणार.
नाही नाही, मी अहो विधानसभेचं बोलतोय, मी विधानसभेचं बोलतोय.
ऐका ना, काय आहे
अच्छा, विधा
एक मिनिट, लोकसभे,
केशवराव,
लोकसभेला दिल्या तर चालतात,
मी महाराष्ट्र
आता आता
विधानसभेला नाही. अच्छा
विधानसभा
नाही
अच्छा अच्छा अच्छा
लोकसभेला घोषणा दिली, ते
काय असतं,
अच्छा अच्छा
आत्ता
नाही राजीवजी
अच्छा
बोलतायत.
असं असतं,
हो,
मी आत्ता विधानसभेचं बोलतोय.
ऐका तर खरं,
ओके ओके ओके.
महाराष्ट्राच्या विधानसभेसाठी भारतीय जनता पार्टीने एकोणीस असो चौदा असो कधीही घोषणा दिली नाही.
जेव्हा पाहिजे त्यावेळेला मुख्यमंत्री पदाचा कॅन्डिडेट दाखवायचा आणि मग दुसऱ्याला विचार तुम्ही का दिला नाही, तुम्ही का दिला नाही, आणि मग आताच्या परिस्थितीमध्ये कोणी दिला का, त्यांनी नाही दिला. लक्षात घ्या, आजचा मुख्यमंत्री कोण आहे त्यांना सत्ता असताना सांगता आलं नाही पुढचा कोण असणार आहे. त्यामुळे हे काय आहे की सोयीस्करपणे आपल्या पद्धतीनं लोकांची मानसिकता बदलवण्यासाठी तात्विक कारण द्यायची.
मला या
केशव उपाध्येजी आता त्या पगडीमध्ये येत आहेत, चांगली गोष्ट आहे म्हणजे पूर्णपणे.
नाही मला या निमित्ताने केशवराव आणि सुषमा अंधारे यांना प्रश्न विचारायचा आहे की या सगळ्या महायुतीच्या किंवा तुम्ही इतकी मेहनत,
एक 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 गोष्ट सांगितली पाहिजे की ते जेव्हा असं म्हणतात, केश
बोला सुषमाताई.
हा बोला.
केशवजी जेव्हा असं म्हणतात की आम्ही सगळ्या पक्षाच्या लोकांना निवडून आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, अजितदादाचे असतील किंवा शिंदे साहेबांचे असतील वगैरे, पण केशवजी कदाचित आपल्याला याची कल्पना असेल नसेल, लोकसभेच्या वेळेला आपल्या उमेदवाराला शृंगारेला पाडण्यासाठी भाजपच्याच लोकांनी विरोधात लातूरमध्ये काम केलं होतं. मी आपल्याला निकालाच्या बारा तास आधी सांगते, आजही लातूर शहरमध्ये भाजपचा उमेदवार पाडणार आहे आणि तो पडण्यासाठी जे लोक कारणीभूत आहेत, तुम्ही नंतर रिसर्च करा, ते सगळे तुमचे भाजपचेच लोक असणार आहेत. आणि फक्त तिथेच नाही, तर अहमदपूरमध्ये सुद्धा पुन्हा भाजपचेच लोक असतील.
ताई ताई माझी विनंती एकच आहे, ताई माझी विनंती एकच आहे,
अगदी तुमच्या खेड आळंदीमध्ये सुद्धा तुमचा उमेदवार पडण्यासाठी भाजपचेच लोक काम करणार आहेत.
ताई ताई माझी विनंती एकच आहे, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराबद्दल चर्चा करण्याऐवजी आपण उबाठा गटाचे किती उमेदवार निवडून येऊ शकतात त्याची काळजी अधिक करावी, ती माझी विनंती आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते समर्थ आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या नेत्यांना, आमदारांना, उमेदवारांना आमदार करण्यासाठी, निवडून येण्यासाठी.
नाही नाही तुम्ही तुम्ही फार कॉन्फिडंटली सांगायला लागलात की तू तुम्ही फार कॉन्फिडंटली सांगायला लागलात की कशा पद्धतीने भाजपा काम करते, हंड्रेड पर्सेंट काम करते, तर तुम्हाला एकदा आरसा दाखवणं गरजेचं आहे, म्हणून आरसा दाखवलाय.
त्यामुळे आत्ता इनमे निम्मेही जी जागा जी जागा जी हो प्रश्नच नाही असं आहे, अहो मला माहिती आहे ना, अहो जिथे जिथे अख्खा उद्धव ठाकरेंवरती सोडून सगळे आमदार गेले निघून, ह्याच्यापेक्षा मोठी भयानक अवस्था काय असू शकते?
<coughs>
आपल्या नेतृत्वावर इतकं मोठा अपयशी ठपका या नेतृ सर्व आमदारांनी ठेवला, त्याची चिंता अधिक केली पाहिजे ताई. बाकीच्या एखाद्या तालुक्यामध्ये एखाद्या विधानसभेत काय घडतं याची चिंतापेक्षा आपल्या नेतृत्वावर सर्व पन्नास आमदारांनी अपयशी ठपका ठेवला त्याची चिंता आपण अधिक केली पाहिजे ताई.
नाही, त्याचं कारण नाही, त्याचं त्याचं उत्तर आहे माझ्याकडे.
पन्नास लोक खोटे आणि एकच माणूस खरा, ही या जर गोड गैरसमजात तुम्ही राहणार असाल तर तुमचे गो गैरसमज तुम्हाला लखलाप.
ऐका ऐका, चाळीस
महाराष्ट्रातली जनता उद्या ठरवेल की काय त्याच्यामध्ये वस्तुस्थिती आहे ती,
ते पिक्चर होता ना का, ऐका
चाळीस <laughs>
आणि उद्या आपण
ना, ऐका एकच
आता
चर्चेला असू.
मिनिट. तो ना- ताई ताई एकच सांगा, ताई एकच, ताई एक मिनिट, ताई एक मिनिट.
आता मी बोलू का? आता मी बोलू का? मी बोलू का? मी बोलू का?
नायक मध्ये एक पिक्चर होता, एक दिवस मला मुझे सीएम बना
चाळीस,
हा
दो,
ऐका ऐका ऐका,
नाही नाही सचिन, आमचे
चला
आता आता मी फक्त
आमचे
का तसं एक
दोन
मित्र सचिन बोलतायत,
दिवस
मिनिटं बोलते,
चला
आम्हाला ईडी सीबीआय द्या,
एकच मिनिट बोलते मी.
मला वाटतं आज
भारतीय जनता पक्षाचे
ऐका ऐका,
सगळी चर्चा केशव उपाध्ये, चला सगळे
लोक आमच्याकडे येऊन बसतील.
आता मी फक्त एक मिनिट बोलते,
प्रश्न सगळे प्रश्न विचारतात, केशव उपाध्ये उत्तर द्यायला बसलेलो मी, चला काही अडचण नाही.
एक
नाही नाही ऐका ना ताई,
एक नाही ताई, तुम्ही दोन मिनिटं बोला ताई, ताई आहेत
एकच मिनिट बोलते
एक असं आहे
तुम्ही आमच्या
मी, फक्त एकच मिनिट बोलते. चाळीस चाळीस ठीक आहे, चला चला.
मोठ्या ताई आहात, तुमचा अधिकार आहे
चाळीस लोक जेव्हा आमची गेली, चाळीस, आता मला बोलू देत ना, चाळ बरं ठीक आहे,
ताई, दोन मिनिटं बोला, तुमचा अधिकार आहे आमच्यावरती.
सुषमाताई बोला.
thank you. चाळीस लोक जेव्हा आमची गेली होती तेव्हा उद्धव साहेब एका अत्यंत भयंकर आजाराने ग्रस्त होते, ते आजारी होते आणि एकनाथ शिंदे यांच्यावर फार विश्वास टाकला होता. एकनाथ शिंदे जे प्रचारात म्हणाले की मला उद्धव ठाकरेंनी फार हलक्यात घेतलं म्हणून मी त्यांचं सरकार पाडलं, हे खरंच आहे. आम्ही त्यांना हलक्यात घेतलं की ते आमचा विश्वासघात करतील असं वाटलं नव्हतं. आणि ते चाळीस लोक का जाऊ शकले त्याची दोन कारणं. एक, उद्धव साहेब प्रचंड आजारी होते, त्यामुळे एक ज्याच्या हातात कुंपणानेच शेत खाल्लं. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला जो पार्टनर मिळाला होता devendra fadnavis आंच्या सारखा अत्यंत षडयंत्रकारी नेता आम्ही आमचा मित्र पक्षातला पार्टनर म्हणून घेतला होता, ज्या देवेंद्रजींनी हे सगळं राजकारण केलं.
असं आहे, Uddhav Thackeray सारखा महाराष्ट्र द्रोही असल्याचं एकनाथ शिंदे सांगतायत, त्याचा अगोदर काळजी करा ना.
आणि हे मी नाही सांगत आहे केशवजी, हे सभागृहाच्या पटलावर ऑन रेकॉर्ड एकनाथ शिंदेंनी सांगितलं.
अहो कुंपण का सांभाळता त्याची काळजी करा आधी.
एकनाथ शिंदे म्हणाले की ही सगळी कलाकारी देवेंद्रजींची आहे.
तुमचं कंपा कुंपण सांभाळता येत नाही ह्याची काळजी आधी करा. महाराष्ट्र द्रोह जो Uddhav Thackeray करत होते, जनतेचा विश्वासघात जो Uddhav Thackeray करत होते, ज्या पद्धतीने महाराष्ट्रातल्या सर्व उद्योग तरुणांचा रोजगार त्यांनी बुडवला, ज्या पद्धतीने महाराष्ट्राला
नाही नाही, हे हे एकनाथ शिंदेंनी मान्य केलं ऑन रेकॉर्ड. हे
ताई, हो ताई, काय गरज नाही हो ताई, ऐका ना ताई,
पाठीमागं नेलं, हे उद्धव ठाकरेंनी केलं.
तुम्ही दोन मिनिटं देणार होतात
त्याच्यामुळे जर महा
एक
आणि तुम्ही एक मिनिटात
त्याच्यामुळे जर त्या
दिवस एक दिवस ते
बोलायला सुरुवात केली.
शिवसेनेतल्या लोकांना असं वेगळ्या भूमिका घ्यावीशी वाटली, त्यात
एक दिवस ते ईडी सीबीआय आमच्या
तुम्ही दोन
गैर काय
अखत्यारीत द्या,
मिनिटात येणार होतात आणि
त्याच्यामध्ये?
भाजपचे लोक आमच्या बाजूला येऊन
तुम्ही एक
अरे नाही ना ताई,
बसतील.
मिनिटात बोलायला सुरुवात केली, हे काही बरोबर नाही.
ताई मुद्द्यावरती असं आहे की असं आहे, त्यामुळे जर महाराष्ट्रातल्या एकोणीस साली महाराष्ट्रातल्या जनतेने भारतीय जनता पार्टी शिवसेनेला मतदान केलं होतं, तो विश्वासघात, महाराष्ट्र द्रोह हा Uddhav Thackeray ंनी केला होता, त्याचं उत्तर पहिल्यांदा दिलं पाहिजे.
आणि
पहिली गोष्ट एक, सगळ्या सभांमध्ये सांगितलं जात होतं देवेंद्रजी पुढचे मुख्यमंत्री आहेत, त्यावेळी एक शब्द Uddhav Thackeray ंच्या उपस्थितीत, आणि अचानक ज्यावेळी जागा असा झाला, सत्तेचा मोह झाला Uddhav Thackeray ंना, त्यासाठी बाळासाहेबांचा वारसा सोडला, हिंदुत्व सोडलं, हिंदुत्व सोडलं, सगळ्या गोष्टी सोडल्या आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र द्रोह केला आणि त्याच्यानंतर आज पुन्हा बोलतायत कुंपण.
आणि नाही, महाराष्ट्र द्रोहाबद्दल तर तुम्ही बोलूच नये, महाराष्ट्र द्रोहाबद्दल तुम्ही बोलूच नये. आता अदानीचं काय होणार आहे ते बघा. अदानी सेफ नहीं है, अदानी सेफ नहीं है, उस पर बात करो. अदानी सेफ नहीं है. आता हिंदुत्व धोक्यात आलंय, अदानी सेफ नहीं है.
अरे कुंपण काय, कुंपण बरोबर आहे, कुंपण राखता आलं नाही, त्याला दोष दुसऱ्यांना काय सांगणार, त्यामुळे काय करणार?
नाही, मला मला या दोघांना
बरोबर आहे, जाती जातीमध्ये हे लावणं हेच काम आहे काँग्रेस काँग्रेस आणि
नाही, मला.
या सगळ्या प्रश्नांची उत्तरं.
याचं Uddhav ठाकरेंचं. ठीक आहे.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.